मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राज्य सरकारची महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेअंतर्गत लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा होतात. ही योजना कायमची सुरू राहणार असल्याचं राज्य सरकार विश्वास देत आहे. मात्र लाडक्या बहिणींच्या खात्यात फेब्रुवारी महिन्याचे पैसे जमा झाले नसल्यामुळे बहिणी संभ्रमात आहे. लाडकी बहीण योजनेचा डिसेंबर 2024 महिन्याचा हप्ता आणि जानेवारी 2025 मधील हप्ता अखेरच्या आठवड्यात जमा करण्यात आला. बहिणींना आशा होती की फेब्रुवारी महिन्याचा हप्ता 28 फेब्रुवारीला जमा होईल, मात्र अद्याप हप्ता जमा झालेला नाही. काही तांत्रिक कारणामुळे हप्ता जमा करण्यात उशीर झाल्याचे सांगण्यात येत आहे. ही योजना बंद होण्याचे विरोधक बोलत आहे. आता या योजनेअंतर्गत लाडक्या बहिणीच्या खात्यात आठवडाभरात पैसे जमा होण्याचे सांगितले जात आहे. वृत्त सविस्तर जाणून घेण्याकरता चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. लाडक्या बहिणींना फेब्रुवारी आणि मार्च अशा 2 महिन्याचा एकत्रित हप्ता दिला जाणार असल्याची माहिती समोर आली आहे. फेब्रुवारी महिन्याचे 1500 रुपये आणि मार्च महिन्याचे 1500 रुपये असे एकूण 3000 रुपये दिले जाणार आहे. ही रक्कम येत्या 8 दिवसात पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यात थेट जमा करण्यात येणार आहे.